मागचा सीझन वाजवलाय, यंदाचा गाजवायचा आहे.
बिग बॉस मराठी सहा हे पर्व लवकरच प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. रितेश देशमुख होस्ट करत असलेला हा सीझन अकरा जानेवारी दोन हजार सव्वीस पासून सुरू होणार. जशी बिग बॉस मराठी सहाची तारीख जवळ येत आहे, तसेच पुढील काही महिन्यांसाठी याच्या शोच्या घरात कोणते स्पर्धक बंद होतील याविषयी चर्चा रंगली आहे. मराठीतील अनेक दिग्गज कलाकार, लावणी नृत्यांगना तसेच राजकारणात सक्रिय असणाऱ्या काही सेलिब्रिटींची नावे यावेळी चर्चेत आहेत. तर मीडिया रिपोर्टनुसार काही नावावर शिक्कामोर्तबही झालं आहे. लवकरच बिग बॉस मराठी सुरू होणार आहे आणि चाहत्यांच्या अपेक्षा बिग बॉस मराठी सहाकडे लागल्या आहेत, कारण हा सीझन तर अजूनच खतरनाक पाहायला मिळणार आहे, कारण या वर्षीचे सूत्रसंचालन आपला मराठमोळा रितेश देशमुख करणार आहे. त्यामुळे भाऊंचा धक्का असो किंवा बिग बॉसच्या घरातील कल्ला, प्रेक्षकांना मजाच येणार आहे. सर्वांच्या नजरा बिग बॉस मराठी सहा मध्ये कोणते कलाकार बिग बॉसच्या घरात येणार याकडे लागल्या आहेत. आणि बिग बॉस मराठीचे घर हे सर्वांना जोराचा धक्का देणार आहे, कारण बिग बॉस मराठी सीझन सहा मध्ये घरातील प्रोमो शेअर केला होता. त्या घरामध्ये घराला किती दरवाजे आहेत हे दाखवण्यात आले होते, तर त्यावर चर्चांना उधाण आले होते. घरामध्ये येणाऱ्या काही कलाकारांची नावे प्रेक्षकांच्या प्रेक्षकांनी बिग बॉसच्या प्रोमोमध्ये हिंट दिलेली पाहायला मिळते. त्यामध्ये चला हवा येऊ द्या फेम सागर कारंडे, फिल्म अभिनेता संकेत पाठक आणि आपल्या सर्वांची लाडकी वेब सिरीज शाळा फेम अनुश्री माने इत्यादी कलाकारांची नावे बिग बॉसने जाहीर केली आहेत. त्यामुळे कोण बिग बॉसच्या घरात येईल? बिग बॉस सीझन सहा अकरा जानेवारीपासून सुरू होणार आहे. तर गिरिजा ओक, गौरव मोरे, गौतमी पाटील, डॅनी पंडित, गणरत्न सदावर्ते यांची नावाची चर्चेला उधाण आहे. अशाच माहितीसाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.